नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सुद्धा गावखेती योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे त्याबद्दलचाच अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तो म्हणजे शेतकऱ्यांची मागणी आणि त्याचा पुरवठा. तर मंडळी, आजच्या भागामध्ये शेतकऱ्यांना कशाची गरज असते? तर मंडळी, जूनमध्ये शेतकऱ्यांचा हंगाम सुरू होतो आणि शेतकरी पैशांची जुळवाजुळव करायला सुरुवात करतो, कारण शेतीला भांडवल लागतं आणि शेतीचं भांडवल उभं करण्यासाठी तो बँकाकडून कर्ज घेतो, हात उसनवारी पैसे घेतो, कधी कधी घरातील दागिने सुद्धा गहाण ठेवतो आणि जर मदत मिळाली नाही तर अगदी सावकाराकडे सुद्धा जाऊन तो उसनवार पैसे घेतो. अनेकदा वेळेवर भांडवल न मिळाल्यामुळं पिकांची जी लागवड आहे ती मागंपुढं होते आणि त्यामुळं त्याचा परिणाम उत्पादनावर होत असतो. अशा वेळी जर शेतकऱ्याला योग्य वेळी त्याला खतं मिळाले, बियाणं मिळाले, सिंचनाचे जे काही साधनं असतील किंवा अवजार असेल, त्याला जी जी मदत लागणार आहे त्या गोष्टी जर त्याला वेळेत मिळाल्या तर त्या शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होईल आणि पर्यायाने आपल्या देशाच्या विकासात सुद्धा भर पडेल. आज याबद्दलचाच अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्याबद्दलची माहिती देत आहेत गावखेतीचे संशोधक डॉक्टर इंजिनियर अर्जून तोरवणे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, गावखेती संकल्पनेत गावखेती कुटुंबात आपलं सहर्ष स्वागत. बंधूंनो, मी रोज एक विषय आणतोय, तोही फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी. आपले जे राजभोगातील लोक आहेत ते हे पाहतील आणि थोडी मदत करतील हा माझा उद्देश आहे. आपण शेतकऱ्यांनी एकत्र आल्याशिवाय आपल्या समस्या सुटणार नाहीत हेही मात्र तेवढेच निश्चित. आज आपल्याला शेतकऱ्यांची मागणी व पुरवठा या विषयावर बोलणार आहे. बघा, शेतकऱ्यांचा हंगाम सुरू व्हायच्या आधी म्हणजे एक जून नंतर हंगाम सुरू होतो. त्यांना त्यांच्याकडे बियाणे, औषधे, खते घेण्यासाठी पैसे नसतात. मग तो हंगाम सुरू झाला की पैशांची जुळवाजुळव करायला लागतो. हे पैसे कसे आणतो हे जर तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या तर पटणार नाहीत. अक्षरशः तो घरच्या लक्ष्मीचे सुद्धा दागिने मोडतो, काही गोष्टी गहाण ठेवतो आणि कर्ज तर काढतोच, तो काही प्रश्नच नाही. आणि मग तो कशी तरी जुळवाजुळव करून बियाणे, खते, औषधे किंवा ज्या काही कृषी निविष्ठा असतील त्यांची पूर्तता करतो. आता मी बऱ्याच वेळा ऐकलंय, शासन शेतकऱ्यांना बांधावर सगळं पोहोचवणार, मागेल ते मिळेल. मित्र, मला सांगा, यंत्रणाच नाही तर कसं काय मागेल ते मिळेल? शक्य आहे का? शक्यच नाही. नुसते हवेत फेकायची, शेतकऱ्यांची मनं जोडायची, आपले इलेक्शन जिंकायचं, शेतकऱ्यांना विसरायचं, हे सगळं चाललंय. तर प्रकार कसा आहे की याच्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीने नियोजनाने योग्य नियोजन ते केलं तरच हे सगळं शक्य आहे. नाहीतर कुणी कितीही सांगितलं की मी आम्ही हे सगळं करून दाखवतो, ही जादूची कांडी नाही. हा एवढा मोठा आपला भारत देश, भारत देश सोडा तुम्ही, एवढा मोठा आपला महाराष्ट्र, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या गरजा पूर्तता करणे हे सहज सोपं काम नाही. परंतु मी जी आता आपल्यासमोर सांगतोय gavkheti संकल्पना, याच्यामार्फत मात्र अगदी वेळेवर शेतकऱ्यांकडे पैसे नसताना अतिशय तांत्रिक पद्धतीने त्यांना मागेल ते मिळेल याची मला शाश्वती आहे. बरं, विशेष म्हणजे याच्यासाठी खूप काही जास्त करावं लागणार नाहीये. शेतकऱ्याने फक्त एक पंधरा दिवस अगोदर किंवा महिनाभर अगोदर सांगितलं तर अतिउत्तम, पंधरा दिवस अगोदर gavkheti केंद्रात यायचं आहे. gavkheti केंद्रात येऊन त्यांना काय काय कृषी निविष्ठा लागणार आहेत, म्हणजे कोणतं बियाणं किती लागणार आहे, कोणते खतं किती लागणार आहेत, कोणते औषध लागणार आहे किंवा अजून काही असेल महत्त्वाची बाब तर ते किती लागणार आहे त्याची माहिती म्हणजे, आणि त्यांच्याबरोबर याचबरोबर त्यांना कोणत्या कंपनीचं लागणार आहे, कोणत्या जातीचं लागणार आहे, ही संपूर्ण माहिती त्याच्यासाठी मी एक फॉर्मेट तयार केलेला आहे, एक तक्ता तयार केलेला आहे, तो मी आपल्याला दाखवतोच. तो जर कधी भरून दिला तर शेतकऱ्यांना लागणाऱ्या सर्व निविष्ठा गावातच मिळतील. याच्यात काय या तक्त्यामध्ये शेतकऱ्याने पंधरा दिवस अगोदर यायचं आणि लागणाऱ्या निविष्ठा त्यांची क्वांटिटी याची मागणी करायची आणि gavkheti केंद्रातील ही संपूर्ण माहिती जे संबंधित पुरवठादार आहेत त्यांच्याकडे जाईल. म्हणजे ते सगळे ती यंत्रणा तयार करावं लागणार आहे. त्याच्याकडे गेल्यानंतर तो पुरवठादार वेळेवर त्या मालाचा पुरवठा गावातच करेल. त्यामुळे काय होईल, शेतकऱ्यांचा पीक पेरा किंवा पीक लागवड अतिशय वेळेवर होईल. पीक पेरा किंवा पीक लागवड वेळेवर न झाल्यामुळे आपल्या देशातील शेतकऱ्यांचे उत्पादन कमी होते. शेतकऱ्यांचे उत्पादन कमी होते म्हणजे पर्यायाने आपले नुकसान आहे, आपल्या भारताचे नुकसान आहे. आणि हे जर कधी टाळायचं असेल तर ही शेतकऱ्यांची मागणी व पुरवठा तांत्रिक पद्धतीने मी जी मांडणी केली आहे त्यानुसार होणे गरजेचे आहे. नुसतं मागेल त्याला मिळेल किंवा बांधा आम्ही मागेल त्याला बांधावर पोहोचू, सा गा गावात पोहोचू शकत नाही तर बांधावर कुठे चालले आणखी पोहोचवायला. हे आता हवेत गोळीबार मारणं राजभोगातील लोकांनी बंद केलं पाहिजे असं मला वाटतं. आता याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, वेळेवर पेरा झाला तर शेतकऱ्याचं उत्पादन पण चांगलं येईल, पर्यायाने आपल्या देशाचाच फायदा आहे. शेतकऱ्यांचा तर होईलच होईल, शेतकरी म्हणजेच आपला देश आहे आणि मग शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होईल. बऱ्याच वेळा ह्या निविष्ठांमध्ये फसवणूक होते, तर ही अशा प्रकारे जर मागणी जायला लागली तर संपूर्ण गावाची मागणी एकत्र जाईल. त्यामुळे निविष्ठांची किंमत कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के कमी होणार, म्हणजे शेतकऱ्यांना बियाणे खते हे स्वस्तात मिळतील, कारण क्वांटिटी मोठी राहणार, पुरवठादार पण मोठा राहणार. या ठिकाणी काही लोक म्हणतील की कोण उधार देणार आहे, या ठिकाणी शासनाने ते पैसे भरायचे आहेत आणि किंवा नाहीच भरले शासनाने तर गावात सर सर्व शेतकरी एक पतपेढी तयार करतील आणि पतपेढीमार्फत त्याचं पेमेंट केलं जाईल. ज्या वेळेला शेतकऱ्यांचं उत्पादन येईल त्यावेळेला शेतकरी माल विकून, उत्पादनानंतर माल विकून येईल, माल विकल्यानंतर तो व्यापारी शेतकऱ्याला न विचारता शेतकऱ्याची परवानगी घ्यायची गरज नाही. कृषी निविष्ठा किंवा दुसरं काही जे काही वस्तू घेतली असतील त्याची किंमत जी काही त्या वेबसाईटवर दिसेल ती रक्कम वजा करून त्या संबंधित खात्यावर ट्रान्सफर करेल आणि उर्वरित रक्कम शेतकऱ्याला प्रदान करेल, अशी ही संकल्पना मांडली आहे. यासाठी ह्या माझ्या पुस्तकात स्लिप तयार केलेली आहे. ही माहिती शेतकऱ्यांनी भरली की त्या निविष्ठा शेतकऱ्यांना गावातच मिळतील. मित्र हो, मी ही जी आपली gavkheti संकल्पनेची माहिती आपल्याला देत आहे ही माहिती आपण इतरांनाही सांगावी आणि आपल्या मनात जे काही चांगले विचार येत असतील किंवा काही सूचना असतील तर तेवढ्या मला सांगाव्यात. जर सांगितल्या तर आणखी काही वेगळं करण्यासाठी मला योगदान मिळेल.
तर मंडळी, gavkheti योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची मागणी आणि पुरवठा या विषयावरचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. यासारखेच शेतीबद्दल, योजनांबद्दल विविध प्रकारची माहितीचे व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.